गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा तालुक्यातील अतिदुर्गम आदिवासी बहुल भागात झिंगानूर गाव आहे. येथे पाण्याची भीषण टंचाई निर्माण झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना शेतातील सिंचनाची सोय व्हावी म्हणून बोरवेल व सिंचन विहिरींना मंजुरी देण्यात आली आहे. परंतु झिंगानूर परिसर दगडी क्षेत्र असल्याने बोरवेल 500 फीट इनवेल केला तरी सुद्धा पाणी लागण्याची शक्यता कमी असते. शासनाने झिंगानूर परिसरात करोडो रुपये खर्च करून सुद्धा परिसरात मुबलक पाणी साठाही उपलब्ध नाही. त्यामुळे या परिसरातील शेतपिकांवरही याचा परिणाम पाहायला मिळते. यावर उपाय म्हणून रमेश गुडम गावाला लागून इंद्रावती नदीचे अंतर फक्त 8 किलोमीटर आहे. इंद्रावती नदीत 12 महिने पाणी वाहत असून या नदीवर जलसिंचन योजना राबविण्यात यावी, जेणेकरून पाणी उपसा होऊन पाणी उपलब्ध होईल, अशी मागणी नागरिकांतर्फे करण्यात येत आहे. maharashtra TV 24 साठी रवी बारसांगाडी, सिरोंचा.